जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये निष्पाप भारतीय हिंदू पर्यटकांवर भ्याड हल्ला करत मृत्यू तांडव घडवून आणणाऱ्या अतिरेक्यांचे पाकिस्तानच्या झेंड्याचे पोस्टर्स अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र निदर्शने करत जाळण्यात आले. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद अशी जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी दिल्ली गेट परिसर दणाणून सोडला. हा हल्ला पाकिस्तानचा षडयंत्र आहे. केंद्र सरकारने करारा जबाब देत पाकड्यांची मस्ती जिरवावी अशी मागणी शहर प्रमुख किरण काळे यांनी केली आहे. मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. मृत्युमुखींना श्रद्धांजली वाहत पुष्पचक्र अर्पण करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी पादत्राणे काढली नव्हती. या प्रकाराचा देखील शिवसेनेने निषेध केला. दरम्यान अहिल्यानगर शहरातील तृतीयपंथी समाजाचे अध्यक्ष काजल गुरु यांच्यासह जिल्ह्यातील काही पर्यटक श्रीनगरमध्ये अडकले आहेत. त्यांना लवकरात लवकर अहिल्यानगरमध्ये सुखरूप आणण्यासाठी प्रशासन, राज्य सरकारने तातडीने पावले उचलण्याची मागणी किरण काळे यांनी केली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, उपजिल्हा प्रमुख रावजी नांगरे, शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे सर, कामगार सेनेचे विलास उबाळे, उपशहर प्रमुख जेम्स आल्हाट, उपशहर प्रमुख दीपक भोसले, किरण बोरुडे, माजी नगरसेवक सुनील त्रिपाठी, माजी नगरसेवक पप्पू ठुपे, सावेडी उपनगराचे उपप्रमुख प्रशांत पाटील, सुनील भोसले, सचिन शेंडगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकारी शहर जिल्हाध्यक्ष अनिकेत कराळे, महिला काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष उषा भगत, अल्पसंख्याक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अनिश चुडीवाला, माथाडी कामगार सेना विभाग शहर प्रमुख गौरव ढोणे, युवा सेना विधानसभा प्रमुख आनंद राठोड, किशोर कोतकर, आकाश आल्हाट, विकास भिंगारदेवे, अशोक जावळे, आनंद जवंजाळ, केशव दरेकर आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम परिसरामध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानच्या भडव्यांनी आपल्या निष्पाप भारतीयांचा बळी त्या ठिकाणी घेतला. असं घडलं त्या ठिकाणी की त्यांनी अरे तुमचा धर्म कुठला आहे हे विचारलं, नाव विचारलं आणि मग त्या ठिकाणी बेधुंद गोळीबार केला आणि निष्पाप हिंदूंचे प्राण त्या ठिकाणी घेतले. ज्या पद्धतीने हा हल्ला झालाय त्यात ते स्पष्ट आहे की त्या ठिकाणी ही सगळी जी सूत्र धाड हल्ल्याची ही पाकिस्तानमधनं हलवली गेली आहे. या हल्ल्याचं खरा मास्टर माइंड जो आहे तो पाकिस्तान आहे. त्यामुळे या पाकिस्तानचं पाकड्यांची जी मस्ती आहे ती मस्ती जिरवायचं काम जे त्या ठिकाणी केंद्र सरकारने करारा जबाब त्या ठिकाणी देत केलं पाहिजे. आज ज्या पद्धतीने देशाची अंतर्गत सुरक्षा आणि सीमेवरची सुरक्षा ही धोक्यामध्ये, हे सबंध देशभरामध्ये चिंतेचं वातावरण आहे, संतापाची लाट आहे. तुम्ही जर घटनाक्रम पाहिला तर सीमेपासून जवळपास 350-300 किलोमीटरचं अंतर हे पहलगाम पर्यंतचं आहे. मुळात प्रश्न निर्माण होतो की अशा पद्धतीने दहशतवादी जे आहेत पाकिस्तानचे ते भारताच्या सीमेमध्ये एवढ्या आतमध्ये पोहोचले कसे?
याची कुणकुण जी आहे ती गुप्तचर यंत्रणा नव्हती का? यापूर्वी सुद्धा आपला याचा पुलवामाचा जो काही हल्ला झाला होता तेव्हा सुद्धा अशाच प्रकारे त्या ठिकाणी गुप्तचर यंत्रांचं अपयश होतं, त्याच्यातून निष्पाप लोकांचे त्या ठिकाणी जवानांचे बळी आपले गेले होते. जोपर्यंत केंद्र सरकार या बाबतीमध्ये कठोर भूमिका घेत नाही, या पाकड्यांची मस्ती जिरवत नाही, यांना करारा जबाब देत नाही, तोपर्यंत त्यांना भारतची ताकद काय, हिंदुस्थानची ताकद काय ती समजणार नाही. या ठिकाणी अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं समस्त शिवसैनिकांनी आपल्या ज्या संतप्त भावना आहेत ते या ठिकाणी व्यक्त केल्या. पाकिस्तानचा झेंडा या ठिकाणी आम्ही जाळला आहे. जे अतिरेकी होते नराधम हरामखोर त्यांना सुद्धा या ठिकाणी पायदळी तुडवायचं काम शिवसैनिकांनी केलेलं आहे. मला एकच या निमित्तानं सांगायचंय की जर पाकिस्तानच्या मुसक्या या सरकारनं आवळल्या नाहीत तर या देशातली जनता जी आहे ती रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या घटनेचा अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
जम्मू काश्मीरमध्ये पुलवामामध्ये त्या ठिकाणी आपल्या भारतीय नागरिकांवर अतिरेकी हल्ला झाला. खरं म्हणजे त्यामध्ये 26 आपले भारतीय नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. आज या ठिकाणी नगर शहर शिवसेना आणि नगर जिल्हा शिवसेना यांच्या वतीने खरं म्हणजे प्रथमतः त्यांना आदरांजली वाहतो. आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी जो हल्ला झाला तो त्या ठिकाणी जात धर्म विचारून त्या ठिकाणी त्यांच्यावर गोळ्या चालवल्या आणि ज्याप्रमाणे आपण पाहतो की केंद्र सरकार सांगतंय की बुवा आम्ही त्या ठिकाणी सुरक्षा दिली होती, परंतु आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी 4-5 हजार लोकांचा मॉब होता. त्या ठिकाणी पर्यटक 5-5 हजार पर्यटक येत होते, परंतु 1-2 पोलीस सुद्धा त्या ठिकाणी ठेवले नव्हते. म्हणजे खरं म्हणजे या ठिकाणी या केंद्र सरकारचं गृह खातं काय करत होतं, त्यांना या गोष्टीची माहिती नव्हती का? आणि जर माहिती होती तर मग त्या ठिकाणी सुरक्षा का नाही पुरवली? खरं म्हणजे आपण जो पाहतो की या सरकारचं या समाजामध्ये जातीवादीमध्ये तेढ निर्माण करायची. आपण जर पाहिलं असेल तर गेल्या काही दिवसामध्ये आपल्या राज्यातले सुद्धा काही फुटके सुटके मंत्री ते जातीवाद करतात, त्या ठिकाणी बोलतात, पण आज त्या ठिकाणी बिळात जाऊन बसलेत. खरं म्हणजे त्यांनी बाहेर येऊन सांगितलं पाहिजे, त्या ठिकाणी बॉर्डरवर जायला पाहिजे किंवा आम्ही त्या ठिकाणी हिंदूंचा खूप कळवळा घेत होतो, परंतु आज या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत खरं म्हणजे आपल्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना हे केलं आणि त्या पाकिस्तानमधून जे आले ते लोक त्यांनी जे गोळीबार केला खरं म्हणजे त्याचा तर निषेध केलाच पाहिजे. आणि आता भारत सरकारने त्यांना नुसतं समोर नाही तर घरात घुसून मारायची वेळ त्या ठिकाणी आली. आणि जर तसं करणार असेल तर आमचा शिवसेना पक्ष सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देईल आणि जो काही त्यांनी निर्णय घ्यायचा, ते तातडीने निर्णय घ्यावा आणि लोकांमध्ये त्या ठिकाणी जे भीतीचं वातावरण आहे ते सगळं दूर झालं पाहिजे, अशीच या ठिकाणी मागणी.
गांडूपणाचं त्यांचं लक्षण दाखवलं, जे भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सर्वजण पहिले शिवसैनिक म्हणून आम्ही सर्वजण निषेध करतो. त्यांच्या गांडीत दम नाही की भारताचं काय म्हणजे जे हल्ला केला त्यांना असं भ्याड हल्ला त्यांनी जो केला त्याचं उत्तर आम्ही चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. दुसरी गोष्ट, मला बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांचं एक वाक्य आठवलं. त्यांना एक पत्रकार महोदयांनी विचारलं, तुम्हाला जर देशाचं पंतप्रधान केलं तर तुम्ही काय करता? तर ते बाळासाहेब ठाकरे म्हणले, पाकिस्तान सगळ्यात पहिलं जगाच्या नकाशावरून मी गायब करून टाकणार. हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोलले होते. आणि त्यांनी जो गांडू हल्ला केला निषेध, त्याचा मी निषेध व्यक्त करतो. हे नपुसक आहे पाकिस्तान, आणि वेळ आली तर आम्ही बी शस्त्र घेऊन पाकिस्तानमध्ये शिवसैनिक आम्ही घुसू, देशासाठी आम्ही लढू, ही भावना मी व्यक्त करतो आणि त्यांचा निषेध व्यक्त करतो.
जो पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी, ज्या हरामखोरांनी जो आपल्या पहलगाम इथं जे आपले पर्यटक गेले होते त्यांना जात धर्म विचारून जो हल्ला केला त्याचा पहिला आम्ही निषेध करतो. यांना जात धर्म हा काय विषय राहिलेला नाही, हे पर्यटक लोकांना सुद्धा सोडून नाही राहिलेले. यांची टेंडन्सी अशी झालेली आहे की भारतामध्ये किंवा जम्मू काश्मीरमध्ये जी सुखशांती नांदती ती नांदून द्यायची नाही. आणि यांनी जो हा भ्याड हल्ला केला म्हणजे तुम्ही अक्षरशः तुमचा धर्म आणि जात विचारून जर तुम्ही लोकांना मारत असाल तर तुमचा कोणता धर्म कोणतीही जात तुम्हाला ही शिकवते. आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि जसं शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, जर तुम्ही आमच्या अमरनाथच्या यात्रेचा हल्ला करता तर तसा आम्ही तुमचं जर हज यात्रा होऊन देणार नाही. तशी परिस्थिती आता मोदी सरकारने केली पाहिजे. आणि मोदी सरकार जर 3-4 दिवसापूर्वी या गोष्टीची इंटेलिजन्स ब्युरोनी जर माहिती दिली होती तर मोदी सरकार काय करत होता हा माझा पहिला प्रश्न आहे. एक जणाची फेसबुकवर पोस्ट की 4 दिवसापूर्वी असा असा हल्ला होऊ शकतो, तर ह्याची तुम्ही सरकारने दखल घ्यायला पाहिजे होती. हे सरकार नाकारतं सरकार आहे आणि इथं हिंदू जर सुरक्षित नसतील तर या सरकारचा उपयोग काय? याच्यावर आणखीन सर्जिकल स्ट्राईक ही सरकारने केली पाहिजे, ही माझी त्यांना विनंती.
22 रोजी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला त्या हल्ल्याचा शिवसेनेच्या वतीनं सर्वप्रथम मी निषेध करतो. आज भारत 130 कोटीचा देश असताना 24 कोटीचा पाकिस्तान भारतामध्ये येऊन भारताच्या नागरिकांना आपला धर्म विचारून त्यांची हत्या केली. बायका मुलं समोर असताना जे आपले पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये गेले होते त्या ठिकाणी भारतामध्ये असह्य होऊन त्यांच्या वेदना 140 करोड मधील जनता केव्हा ध्यानात घेईल हा प्रश्न राहिला आहे.
पुरा दिल्ली गेट आहे ना, झालंय आता जवळजवळ. अरे नाही झालंय.
हे रोजच होत चाललंय. पश्चिम बंगालमध्ये तर रोज 2-4 हिंदू मरत आहेत.
पंतप्रधान साहेब, आपल्याला कठोर निर्णय घ्यावा लागेल. आज आमचे 2829 पर्यटक गेले, हे पहिल्यापासून जात आहेत. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखी भूमिका तुम्हाला घ्यावं लागेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखी भूमिका घेतली तरच या पाकड्यांना तुमचा वचक राहील, अन्यत्र या अशा कारवाया हमेशा करत राहतील. मी पंतप्रधानांना विनंती करतो की झालेली घटना प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेदना करत आहे. जगामधील सर्व आपल्याकडे शस्त्र आहे, त्या शस्त्रांचा आपण कधी उपयोग घेणार ही भारतातील जनता आपल्याला प्रश्न विचारत आहे. या गोष्टीचा आपण मोठ्या प्रमाणात जर बदला घेतला तरच या भारतातील नागरिक शांत बसेल, अन्यथा भारतातील नागरिक आपल्या पद्धतीने पाकड्यांना आपला जाब विचारेल. मी विनंती करतो आणि आमच्या 30 पर्यटकांना ज्या निर्घृणपणे मारण्यात आलं मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या परिवाराला या संकटामधून सावरण्याची शक्ती द्यावी अशी पांडुरंगाची प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने पुलगामामध्ये जो पाकड्यांनी निर्घृण अशी पर्यटकांची या ठिकाणी हत्या केली त्याचा निषेध प्रथमतः शिवसेनेच्या वतीने मी करतो. जे पर्यटक त्या ठिकाणी मरण पावले त्यांना नगर शहर शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली आदरांजली वाहतो. त्यांचं जे उर्वरित कुटुंब आहे त्यांच्या मागं नगरची शिवसेना, महाराष्ट्राची शिवसेना ही खंबीरपणे उभी आहे. आणि मी या सरकारला सांगू इच्छितो की आता न थांबता सर्जिकल स्ट्राईक हा त्या ठिकाणी झाला पाहिजे. 93 पासून या ठिकाणी हिंदू लोकांना हे पाकडे अतिशय अमानुषपणे त्यांची हत्या करतात. त्यामुळं हे सरकार या ठिकाणी काल एकदम त्यांना सर्व माहिती असताना देखील या ठिकाणी हा पर्यटकांवर हल्ला करण्यात आलेला आहे. मी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी पुनश्च एकदा भावपूर्ण अशी श्रद्धांजली आदरांजली त्या मृत आत्म्यांना वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये पाकड्यांच्या भडव्यांनी जो भारतीय नागरिकावर हल्ला केला, सर्वप्रथम मी हल्ला झालेल्या आणि मृत पावलेल्या सर्व भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्या पाकड्यांच्या भाडव्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने त्याचा मी जाहीर निषेध करतो.
तर आता परवा येथे झालेला हल्ल्याचा मी सर्वप्रथम नगर शहर शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. आणि तसंच तिथून आलेल्या पाकड्याचे जे काही अवलादी होत्या त्यांनी पहिलं आले, पाणी केली, भाईचारा कसा आहे दाखवला आणि त्याच्यानंतर कुणाच्या अवलादी ते सुद्धा त्यांनी सांगितलं. खरं तर हे नेमकं अवलादी हे अशा कशा इथं येतात आणि दहशत करून जातात हेच कळत नाही. त्यांना काय शिकवलं, तिथून काय शिकवण देऊन त्या ठिकाणी पाठवलं जातं. त्यांनी अनेक वर्ष झालं असे हल्ले करण्याचं त्यांनी वर्षानुवर्ष कधी ना कधी त्यांना त्यांनी आयोजन केलेलं असतं. आज मी मोदी सरकारला सांगू इच्छितो, तुमची जी 56 इंच जी छाती आहे ती छाती आता हे करा आणि ती छातीमध्ये जे काही बळ आहे तुमचं ते दाखवा तुम्ही आणि त्यांच्या सर्जिकल स्ट्राईक करून सगळे संपवून टाका. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे नगर शहर शिवसेना त्या पूर्ण कुटुंबासोबत आहे, त्यांच्या सुखादुःखात आम्ही त्यांच्यासोबत कायम राहणार आहे.